श्री साईबाबा संस्थानच्या वतीने शैक्षणिक संकुलात प्रजासत्ताक दिनानिमित्त माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. साई भक्तांच्या सेवा सुविधांसाठी सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. तसेच संस्थान कर्मचाऱ्यांचे विविध प्रलंबित प्रश्न लवकरच मार्गी लावण्यात येतील अशी ग्वाही त्यांनी दिली. ध्वजारोहण कार्यक्रमात संरक्षण विभाग, फायर अँड सेफ्टी विभाग, शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी तसेच श्री साईबाबा कन्या विद्या मंदिराच्या विद्यार्थिनींनी परेड, कवायती आणि साहसी खेळांचे नेत्रदीपक सादरीकरण करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, ज्येष्ठ अभिनेत्री सौ रती अग्निहोत्री, नगराध्यक्षा जयश्री थोरात, उपनगराध्यक्ष अभय शेळके, सर्व नगरसेवक, अधिकारी तसेच गोपी फिल्मचे निर्माते श्री हर्ष पांड्या उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.